रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवरती एनडीआरएफ आणि TDRF सज्ज आहे. तलावपाली येथे झाले प्रशिक्षणाचे मॉकड्रिल. एनडीआरएफतर्फे ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला प्रशिक्षणाचे धडे देण्यात आले. यावेळी ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागात दाखल झालेल्या नवीन बोटींचे प्रात्यक्षिके ठाणे तलावपाली येथे सादर करण्यात आली. ही बोट कशी चालवावी आणि यासाठी एनडीआरएफ टीमने ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. यामध्ये रबरी बोट नव्याने दाखल झाली असून आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी बचाव कार्यासाठी काम केले असल्याचे सांगतानाच एकूण अठरा बोटी आमच्याकडे आहेत, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख सचिन दुबे आणि यासिन तडवी यांनी दिली आहे. यावेळी TDRF प्रमुख सचिन दुबे, आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी यासिन तडवी, चीफ एनडीआरएफ अधिकारी सुशांत कुमार शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
अ, शासनाकडनं अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे आपल्याला. तर अतिवृष्टीमध्ये अ, लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्यास- त्यासाठी आपल्याकडे TDRF आणि एन डी आर एफची टीम सक्षमपणे उभी आहे ठाणे शहरासाठी. आणि जे आज सराव श- करण्यात आलेला आहे, तर याच्यामध्ये लोकांना कशा प्रकारे तात्काळ वाचवण्यात अ, यावा त्यासाठी हा सराव होता. तर माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय प्रशांत रोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय उपायुक्त आपत्ती व्यवस्थापन विभाग गोदापुरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हे अ, प्रशिक्षण अ, सुरू आहे. एन डी आर एफ आणि T D R F, N D R F टीमकडून आपल्या TDRF टीमसाठी.
हाँ, नमस्कार, मैं inspector Sushant Kumar Sethi, fifth battalion N D R F से हूँ. हमें अभी एक टीम में लेके मैं थाना में स्थित हूँ और थाने में किसी प्रकार की कोई भी आपदा आती है तो उसको निपटाने के लिए हम हमेशा तत्पर रहते हैं.
बाबू खालती घे थोडं.
और हमारे पास बहुत सारा इक्विपमेंट है, जैसे बिल्डिंग कोलैप्स के इक्विपमेंट है और फ्लड वाटर रेस्क्यू के लिए रबराइज बोट है, ओ बी एम है और लाइफ जैकेट सब तो हम. और उसके बाद और भी और कई फैक्ट्री वगैरह में कोई इंसिडेंट होती है, केमिकल या और किसी प्रकार के कोई इंसिडेंट होती है, तो उसको भी निपटाने के लिए हमारे पास इक्विपमेंट और मेरा जवान जो है स्पेशलाइज कोर्स कर रखे हैं.
मॅडम, मोबाईल घ्या ना खालती.
और हर किसी भी मैन मेड हो या नेचुरल कोई भी इंसिडेंट होता है तो उसमें हम रेस्क्यू के लिए हमेशा ट्वेंटी फोर इंटू सेवन तैयार रहते हैं.
सतरा जून दोन हजार अठरा साली आपल्या TDRF टीमची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर आपल्याकडे अद्ययावत म्हणजे सहा वर्ष झाले, सहा वर्षापर्यंत आपल्याकडे एकही बोट नव्हती. परंतु दोन हजार चोवीस साली आपल्याकडे I R B कंपनीची रबर बोट आलेली, मशीन बोट. तर त्याच्यातून आपल्याला फ्लड रेस्क्यूसाठी जिथेही कुठे फ्लड होईल आपल्या ठाणे शहरात किंवा ठाणे शहराच्या बाहेर, तर आपल्याला रबरी बोट आल्यामुळे व त्यासोबत मशीन आहे ओ बी एम, तर त्याच्यामुळे आपल्याला रेस्क्यू करण्यासाठी खूप मदत होणार आहे. आणि ठाणे शहरातच नव्हे तर ठाणे शहराच्या बाहेर कुठेही फ्लड आला तर त्या ठिकाणी जाऊन TDRF असेल किंवा एनडीआरएफ असेल, त्या ठिकाणी जाऊन यशस्वीरित्या रेस्क्यू करून अडकलेल्या माणसांना यशस्वीरित्या आपण बाहेर काढू त्या ठिकाणाहून.